हो, त्याच समस्या आहेत आणि उलट I think त्यात थोडी वाढ पण झाली असावी.
म्हणजे त्या समस्या अजून वाढलेल्या आहेत.
अजून वाढल्या आहेत. म्हणजे काय होतंय, कारण की जग आता खूप डेव्हलप झालंय. आम्ही ज्यावेळेस बिनविरोध निवडून गेलो होतो त्यावेळेस ते कोविडचा काळ होता. कोविडमध्ये काय झालंय, thanks to the internet I think लोकांना जगात काय होतंय त्याची माहिती अजून झालेली नाही. पण त्याचा अजून त्रास होतो की जग कुठल्या कुठं गेलंय आणि आपण आजही मूलभूत सुविधांसाठी लढत आहोत. आम्ही आजही जेव्हा महिलांना भेटतो त्या म्हणतात आम्हाला तुमच्याकडनं दुसरं काही अपेक्षा नाही, पण आम्हाला गटरी तरी स्वच्छ करून द्यायला सांगा, बंद गटरी हव्यात.
मिनिमम.
आणि जेव्हा आम्ही आदरणीय अजितदादा पवार साहेबांना भेटलो आणि त्यांना आम्ही त्यांच्यासमोर आम्ही हे सगळं प्रेझेंट केलं, त्यावेळेस मला वाटतं त्यांना कुठेतरी एक खात्री पटली असावी की हो, म्हणजे आपलं जे पक्षाचं विजन आहे आणि जे ह्यांना करायचं आहे त्यात कुठेतरी मेळ आहे. आणि त्यांना मला असं वाटतं की कुठेतरी एक विश्वास असेल की आपल्याला ते सक्सेसफुली करता येईल. म्हणून त्या विश्वासाने आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेबांच्या नेतृत्वाला त्यांनी एवढं मोठं विश्वास दाखवून त्यांनी सगळे फॉर्म्स आपल्या ताब्यात. पुण्यातनं आपण जेव्हा पिंपरी चिंचवडमध्ये जातो एकदम आपण कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आलोय असं वाटतं. आणि I think आपल्याकडे ते करण्याचं खूप स्कोप आहे आणि आदरणीय अजितदादांच्या मार्गदर्शनामुळे आणि आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटलांच्या नेतृत्वामुळे हे इथं शक्य आहे. एक गोष्टीची मी आपल्याला खात्री देऊ शकते की आपल्या पॅनेलमधले सगळे उमेदवार एक क्लीन इमेज घेऊन आहेत, सगळे शिकलेली लोकं आहेत, सगळे आपल्या आयुष्यात वेल सेटल्ड आहेत. म्हणजे आजकाल खूप असं आपल्याला बघायला कधी कधी मिळतं की राजकारण हे एक आपलं काय म्हणतात सोर्स ऑफ इन्कम किंवा हे होतं.
उत्पन्नाचं साधन म्हणून.
हां, पण तसं आपल्याकडे नाही. आपले सगळे उमेदवार वेल सेटल्ड आहेत. फक्त समाजासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे.
अकलूज म्हटलं की आपसुकच मोहिते पाटील कुटुंबाचं नाव सर्वांच्या तोंडी येतं. याच अकलूजमधील सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या नातसून, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार राज्यमंत्री लोकनेते प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या स्नुषा सुनबाई आणि युवा नेते डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या अर्धांगिनी डॉक्टर उर्वशीराजे मोहिते पाटील ह्या अकलूज नगर परिषदेसाठी निवडणुकीच्या रिंगणात उभ्या आहेत. या अगोदरही त्यांनी अनेक निवडणुका लढवलेल्या आहेत, अनेक प्रशासकीय अनुभव, त्याचबरोबर राजकीय पातळीवरचा अनुभवही त्यांच्या पाठीशी आहे. परंतु अकलूजच्या निवडणुकीकडे पाहता दोन मोहिते पाटील एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला भाजपा अशी तिरंगी लढत होत आहे. या लढती संदर्भात अकलूजच्या आपण आज उर्वशीराजे मोहिते पाटील यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. वनी साहेब नमस्ते.
नमस्ते.
वनी साहेब, आपण एक उच्च शिक्षित आहात, त्याचबरोबर आपल्याला जवळपास 7 ते 8 भाषांवर आपलं प्रभुत्व आहे, आपल्याला डॉक्टरेटही मिळालेले आहे.
पहिला प्रश्न असा पडतो आम्हाला की आपण एक उच्च शिक्षित आहात, इतक्या भाषांवर आपलं प्रभुत्व आहात, म्हणजे इतक्या शिकलेल्या माणसानं राजकारणात यावं अशी सध्याची परिस्थिती राहिली असं वाटतं का आपणास?
हो, ॲक्च्युली thank you पहिलं तर आमचं स्वागत केल्याबद्दल. बट हो, मला असं वाटतं की आजच्या राजकारणात तर आणखीनच त्याची गरज आहे. एक सुशिक्षित उमेदवार आपले नेहमी असले पाहिजेत, कारण काय होतं की भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या मे बी योजना असतील, काही सरकारच्या रूल्स असतील, नियम असतील, हे लोकांपर्यंत उमेदवार पोहोचवू शकत नाही किंवा ज्या त्यांच्या अडचणी आहेत त्या वरपर्यंत पोहोचवण्याची पण एक लिमिटेशन येते, कारण की आपल्यालाच पूर्ण माहिती नसते. सो मला वाटतं की आपले उमेदवार जर शिकलेले असतील तर मग त्यांना ह्याचा अभ्यास करता येतो, एक माहिती घेता येते आणि त्याप्रमाणे लोकांच्या हितासाठी आपल्याला लढता येतं. आणि आमचे सासरे लोकनेते श्री प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब, त्यांची जी शिकवण आहे की जीवात जीवन असे तो जनसेवाच करू, त्यांनी आम्हालाही फार क्लिअरली सांगितलेलं की इथं अकलूज हे माझं कुटुंब आहे आणि माझ्या आयुष्यात सगळ्यात मौल्यवान गोष्ट जी मी कमवली ती माझी माणसं आहेत, तर तुम्ही त्यांची काळजी घ्यायला पाहिजे. आणि तसंच आमचे जे पती आहेत ते आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील, ते स्वतःही खूप एज्युकेटेड आहेत, पण त्यांनी त्यांना जे वडिलांनी सांगितलं त्याप्रमाणे लोकांच्या सेवेसाठी आपलं पूर्ण आयुष्य हे केलेलं आहे.
अकलूज ज्यावेळेस ग्रामपंचायत होती, या ग्रामपंचायतीचं नगर परिषदेमध्ये रूपांतर झालं, त्यावेळेस आपण अकलूज ग्रामपंचायतच्या निवडणुकीसाठी देखील उमेदवारी अर्ज भरला होता, परंतु त्यावेळेस आपल्या विरोधातल्या उमेदवारांना उमेदवारी अर्ज माघारी काढून घेतला आणि आपण बिनविरोध अकलूज ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम पाहिलं. त्यावेळेसची परिस्थिती आणि आज अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीला उभं राहिलेली आपण परिस्थिती, याकडे कसं पाहता आपण?
हो, आपण जसं म्हटलात तसं मागच्या वेळेस मी बिनविरोध निवडून आलेले आणि आमच्या समोर ज्यांनी अर्ज भरला त्यांनी खूप मोठ्या मनाने ते पण अर्ज मागं घेतला. I think ते एक अकलूजच्या जनतेचं प्रेम होतं, एक विश्वास होता. अनफॉर्च्युनेटली तेवढा वेळ आम्हाला मिळाला नाही. त्यावेळेस पण जरी मी बिनविरोध निवडून आले होते, मी पूर्ण पॅनलसाठी प्रचार केला, त्यामुळे मी घरोघरी त्यावेळेसही गेले होते, सगळ्यांच्या घरापर्यंत पोहोचून सगळ्यांच्या समस्या जाणून घेतल्या होत्या. आणि दुःख ह्या गोष्टीचं होतं की आता इतके वर्ष होऊन गेले तरी आज तीच परिस्थिती आहे. आज मूलभूत सुविधा पासून लोक वंचित आहेत आणि हे सुधारण्याकरता आम्ही परत एकदा ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलो.
आपण आत्ताच नाव घेतलं की आपले सासरे महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार राज्यमंत्री लोकनेते प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब यांनी स्थापन केलेला जनसेवा संघटनेचं ब्रीदवाक्य आहे की जीवात जीवमान असेपर्यंत जनसेवाच करू. मग एकीकडे जनसेवा संघटनेची ताकदीची बांधणी असताना आपण नुकताच आता अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणजे जनसेवा संघटनेची ताकद आणि राष्ट्रवादीची राज्यातील ताकद याकडं याचा फायदा आपल्याला अकलूज नगर परिषदेसाठी होईल असं वाटतंय?
हो, नक्कीच. मला असं वाटतं की ह्याचा खूप फायदा होईल ह्या एक कारणासाठी की आपल्या ज्या पॅनलमधले सगळे उमेदवार आहेत, सगळे जनसेवा संघटनेचे सदस्य आहेत. तर ही निवडणूक आजची आहे, पण जनतेचं काम ते वर्षांपासून जनसेवा संघटनेच्या माध्यमातून करत आले आहेत. त्यामुळे लोकांच्या काय समस्या आहेत, लोकांच्या काय अडचणी आहेत, त्या कशा सोडवल्या जायला पाहिजे ह्याचा एक अनुभव ऑलमोस्ट सगळ्यांना आहे. आणि हे होत असताना म्हणजे सत्ता असो नसो जनतेची सेवा करत आल्यामुळे I think आता आदरणीय राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार साहेब, त्यांचं आपल्याला नेतृत्व लाभल्यामुळे एक वेगळी ताकद आपल्याला मिळते. जनतेची सेवा कशी करायची ही आपल्या लोकांना माहिती आहे, पण ह्यासोबत एक प्रशासकीय जी मदत असते, एक निधी जे असतो जे आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचं असतो, हे आपल्याला त्यांच्या माध्यमातून मिळेल.
पोचवायचा असतो.
प्लस एक गाव जेव्हा शहरमध्ये कन्वर्ट होत असतं, ही एक I think खूप क्रिटिकल स्टेज असतं. जर ह्या वेळेस विकास व्यवस्थित केला नाही तर मग ते शहर खूप विचित्र वाढतं आणि मग नंतर अडचणी अजून वाढतात.
अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं त्यावेळेस.
तर हे कन्व्हर्जनचा खूप मोठा अनुभव आणि हे अजितदादांकडे आहे. जर आपण बघितलं, आम्ही पुण्यात इथले खूप लोक राहतात, पुणे शहर कसं वाढतं आणि पिंपरी चिंचवड कसं वाढलंय त्यात खूप डिफरन्स आहे. पुण्यातनं आपण जेव्हा पिंपरी चिंचवडमध्ये जातो, एकदम आपण कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आलोय असं वाटतं. आणि I think आपल्याकडे ते करण्याचं खूप स्कोप आहे आणि आदरणीय अजितदादांच्या मार्गदर्शनामुळे आणि आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटलांच्या नेतृत्वामुळे हे इथं शक्य होईल.
आपण पक्षात प्रवेश केला राष्ट्रवादीमध्ये आणि त्यानंतर 3-4 दिवसातच आपल्याला पक्षाकडून पक्षाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील साहेब असतील सोलापूर जिल्ह्याचे, त्यांनी या ठिकाणी आणून आपल्याकडं 26 नगरसेवक पदाचे एबी फॉर्म आणि 27वा नगराध्यक्ष पदाचा एबी फॉर्म आपल्या हातात सुपूर्द केला.
जी जी जी.
एकीकडे एबी फॉर्म मिळवण्यासाठी अनेकांना धांदल करावी लागली. आपल्या समोरचं जर उदाहरण घेतलं तर अनेकांना वेळप्रसंगी त्यांच्या हाणामाऱ्या झालेल्या आहेत एबी फॉर्मच्या बाबतीत, परंतु आपलं कुटुंब असं एकमेव कुटुंब आहे की आपल्याकडे पक्षानं आणून या ठिकाणी एबी फॉर्म जमा केले. याकडे कसं पाहता तुम्ही?
कसं आहे ॲक्च्युली, आपलं इथं पूर्वीपासूनचं जे काम आहे ते आणि आदरणीय लोकनेते प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब ह्यांना अजितदादा पवार साहेब खूप चांगलं ओळखत होते, त्यांचं काम त्यांना माहिती आहे. आणि तसंच आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेबांचं काम पण त्यांनी जवळून बघितलेलं आहे. आणि ही निवडणूक लागायच्या आधीच आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेबांनी आपल्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतलेल्या, सगळ्यांच्या इच्छा समजून घेतलेल्या आणि त्याप्रमाणे सगळ्याच घटकांना एक संधी देण्याचा प्रयत्न करून असं एक पॅनल ऑलरेडी तयार आपलं होतं. आणि त्यातच त्यांनी एक गोष्टीची खात्री घेतली की सगळ्या घटकांना तर न्याय मिळेलच, त्यासोबत उमेदवार आपले ज्यांना जनतेची सेवेची सवय आहे आणि जे शिकलेले आहेत असे उमेदवार त्यांनी निवडले होते. आणि जेव्हा आम्ही आदरणीय अजितदादा पवार साहेबांना भेटलो आणि त्यांना आम्ही त्यांच्यासमोर आम्ही हे सगळं प्रेझेंट केलं, त्यावेळेस मला वाटतं त्यांना कुठेतरी एक खात्री पटली असावी की हो, म्हणजे आपलं जे पक्षाचं विजन आहे आणि जे ह्यांना करायचं आहे त्यात कुठेतरी मेळ आहे. आणि त्यांना मला असं वाटतं की कुठेतरी एक विश्वास असेल की आपल्याला ते सक्सेसफुली करता येईल, म्हणून त्या विश्वासाने आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेबांच्या नेतृत्वाला त्यांनी एवढं मोठं विश्वास दाखवून त्यांनी सगळे फॉर्म्स आपल्या ताब्यात.
आपण ग्रामपंचायत सदस्य म्हणून देखील कामकाज पाहिलं आहे, परंतु आपल्याला कमी कालावधी थोडासा मिळाला, फार कमी कालावधी मिळाला आहे. त्यानंतर प्रशासक आले, त्यानंतर नगर परिषदेत रूपांतर झालं. परंतु त्यावेळेस ज्या कालावधीमध्ये आपण काम पाहिलं त्या कालावधीमध्ये अकलूजमध्ये ज्या समस्या होत्या, आता आपण सगळ्या प्रभागामधून फिरताय, अकलूजमधून सगळं प्रचारकांनी फिरताय, परंतु त्या समस्या आज आपल्याला जाणवत आहेत का?
हो, त्याच समस्या आहेत आणि उलट I think त्यात थोडी वाढ पण झाली असावी.
म्हणजे त्या समस्या अजून वाढलेल्या आहेत.
अजून वाढल्या आहेत. म्हणजे काय होतंय, कारण की जग आता खूप डेव्हलप झालंय. आम्ही ज्यावेळेस बिनविरोध निवडून गेलो होतो त्यावेळेस ते कोविडचा काळ होता. कोविडमध्ये काय झालंय, thanks to the internet I think लोकांना जगात काय होतंय त्याची माहिती अजून झालेली आहे. पण त्याचा अजून त्रास होतो की जग कुठल्या कुठं गेलंय आणि आपण आजही मूलभूत सुविधांसाठी लढत आहोत. आम्ही आजही जेव्हा महिलांना भेटतो त्या म्हणतात आम्हाला तुमच्याकडनं दुसऱ्या काही अपेक्षा नाही, पण आम्हाला गटरी तरी स्वच्छ करून द्यायला सांगा, बंद गटरी हव्यात किंवा रस्ते, चालायला रस्ते नाही, प्यायला पाणी नाही. प्यायचं पाणी हे खूप मूलभूत सुविधा आहे, सगळ्यांचा अधिकार आहे आणि हे त्यांच्यापर्यंत मिळत नसते. आजही आम्ही बाहेर असताना एक महिला आम्हाला म्हणाल्या की मी इथं राहत नाही, पण मी या घरात फक्त पाणी भरायला येते ह्या दारापर्यंत. मग ह्या अडचणी त्या महिलांच्या आहेत.
तेवढे मोठे पाण्याचे हंडे तुम्ही खराब रस्त्यावरनं घेऊन जात असताना खूप वेळा दुखापत होते, पडतात लोक, मुलांना त्रास होतो, त्यांचा दवाखान्याचा खर्च वाढतो, गटरी स्वच्छ नसल्यामुळे, बंद नसल्यामुळे त्यात मुलं पडतात, आरोग्याचे समस्या आहेत. आणि मला वाटतं की सगळ्या ह्युमन्सला ते स्वच्छ छान जीवन जगायचा अधिकार आहे आणि ह्या सुविधा नगर परिषदतर्फे किंवा ग्रामपंचायततर्फे त्यावेळेस पुरवल्या गेल्या पाहिजे होत्या, पण अजून झालेल्या नाहीत.
मग या समस्याकडे आपण अशा पद्धतीने पाहत असाल तर आपली सत्ता आल्यास या समस्या आपण कशा पद्धतीने सोडवणार?
हो. ही प्रायोरिटी आमची नक्कीच ह्या समस्यांना राहील, कारण बेसिक गोष्टी जर असल्या तर मग बाकीचं पुढचं आपल्याला पाऊल उचलता येईल. पण हे बघत असताना मला असं वाटतं की आता एक खूप मोठी समस्या ज्या महिला बोलून दाखवतात ते ह्याचं आहे की आज महागाई खूप वाढलेली आहे. एका माणसाच्या पगारावर घर चालवणं खूप अवघड होतं आणि फक्त घर खाणं पिणं नाही पण मुलांचं शिक्षण आलं आणि मग अशा समस्या असल्यामुळे एक दवाखान्याचा खर्च वाढतो. तर महिलांची अडचण ही आहे की त्यांना एक इन्कममध्ये हातभार देण्याची एक इच्छा आहे, पण त्यांना घराबाहेर पडता येत नाही. त्यांना एक घरी बसून काहीतरी उद्योग त्यांच्यासाठी सुरू करणं हे खूप गरजेचं आहे. आणि खूप महिला अशा आहेत की शिकलेल्या आहेत किंवा हे गुण आहेत त्यांच्या अंगात, पण त्यांना व्यासपीठ नाही.
त्यांना व्यासपीठ मिळत नाही.
सो मला वाटतं ते झालं तर त्यांना
चांगल्या पद्धतीने अकलूज डेव्हलप होऊ शकतं.
100% मोस्ट.
एक महत्त्वाचा असा प्रश्न असेल आपल्याला की राज्यामध्ये आपण भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांचा गट एकत्र महायुतीत काम पाहतोय. राज्यात सत्तेत एकत्र आहे, परंतु अकलूज नगर परिषदेसाठी भाजप आणि शिवसेना एकत्र झाले, मात्र राष्ट्रवादी स्वतंत्र लढते.
हो.
मग हे याला काय कारण असावीत असं आपल्याला वाटतंय?
मला वाटतं ह्या प्रश्नाचं उत्तर सगळ्या मोठ्या नेत्यांनी ऑलरेडी दिलेलं आहे. त्यांनी ऑलरेडी तसं सांगितलंय की स्थानिक पातळीवर आपण निर्णय घ्या आणि त्याप्रमाणे हे आजचं दृश्य आपल्याला बघायला मिळतंय. आणि जेव्हा आपण लोकल बॉडी इलेक्शन्स बघतो त्यावेळेस मला वाटतं लोक उमेदवार बघून निर्णय घेतात, कारण हे त्यांच्यातली लोकं आहेत, त्यांच्यात राहणारी लोकं आहेत, त्यांच्यापर्यंत पोचणं सहज होतं लोकांना.
घेतात.
It is possible.
एक मध्येच थांबवतो, एक माझा मध्येच याला जोडून प्रश्न असेल की उमेदवार बघून लोक मतदान करतात असं आपण आता बोलला, परंतु समोरची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेबांचा गट असेल किंवा भारतीय जनता पार्टी आपला राज्यातील सत्तेतील महायुतीतील मित्र असेल, हे दोघंही एकमेकावर खंडणीखोर, अगदी बलात्कारातील गुन्हे असलेले आरोप एकमेकावर प्रत्यारोप, आरोप प्रत्यारोप करतायत, दरोडेखोर, कोण ब्लॅकलिस्टमध्ये गेलेले अनेक आरोपी आहेत, असे दोघांचे एकमेकावर प्रचंड आरोप गदारोळ होतात.
जी जी
परंतु आपल्या राष्ट्रवादीकडे असे आरोप होताना आम्ही पाहत नाही, म्हणजे नेमकं कारण काय आहे?
मला वाटतं आता ते कशामुळे एकामेकांवर आरोप करतायत त्यांचं उत्तर तेच देऊ शकतील. पण एक गोष्टीची मी आपल्याला खात्री देऊ शकते की आपल्या पॅनेलमधले सगळे उमेदवार एक क्लीन इमेज घेऊन आहेत. सगळे शिकलेली लोक आहेत, सगळे आपल्या आयुष्यात वेल सेटल्ड आहेत. म्हणजे आजकाल खूप असं आपल्याला बघायला कधी कधी मिळतं की राजकारण हे एक आपलं काय म्हणतात सोर्स ऑफ इन्कम किंवा हे होतं.
उत्पन्नाचं साधन म्हणून.
हां, पण तसं आपल्याकडे नाही. आपले सगळे उमेदवार वेल सेटल्ड आहेत. फक्त समाजासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे आणि आपल्यात ती केपेबिलिटी, आपल्यात ती क्षमता आहे आणि त्यामुळे आपण लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे, समाजाला काहीतरी परत दिलं पाहिजे, अशासाठी आपले सगळे पॅनलमधले उमेदवार आहेत आणि मला वाटतं ती लोकांना दिसतंय, त्यामुळे बहुतेक
या गोष्टीला निश्चित लोक मतदान करतील असं वाटतंय आपल्याला?
हो, मला असं वाटतं, कारण की आपल्याकडे आता आपल्या सोशल मीडियामुळे लोकांपर्यंत सगळे उमेदवार, सगळ्यांचे काय विचार आहेत ते पोहोचत आहेत आणि त्यामुळे मला वाटतं की लोक विकासाची साथ देतील. लोकांना आज त्यांची गरज काय आहे, कारण की सगळे आपल्या आपल्या म्हणजे आम्हाला लोक पुढून येऊन सांगतात की आम्ही तुमच्याकडनं काही पैसे मागत नाही, काही कामं आमचं आम्ही करतोय, करून खातो, आम्ही आनंदी आहे, फक्त आम्हाला ह्या गोष्टींचा त्रास होतो.
बर, मूलभूत सोयी सुविधा अमुक तमुक आहे.
आणि हे करणारं कोण बोलतंय, कोण बोलतंय की आम्ही तुमच्यासाठी विकास करू, आम्ही तुमच्या ह्या समस्या सोडू, त्याच्याकडे मला वाटतं जनतेचा थोडा कल आहे.
एकीकडं त्रिशंकू म्हणजे तीन तिरंगी लढत आहे अकलूजमध्ये नगर परिषदेची. एकीकडे घरातली माणसं आपल्या समोर आहेत, एका बाजूला मित्रही आपला एका बाजूला आहे. समजा अकलूजच्या नगर परिषदेत त्रिशंकू स्थिती आली तर राष्ट्रवादीची पहिली पसंती, अजितदादा गटाची पहिली पसंती कोणाला असेल?
मला वाटतं हे निर्णय मोठे जे आपले नेते आहेत पक्षाचे, म्हणजे आदरणीय मुख्यमंत्री साहेब आहेत, उपमुख्यमंत्री साहेब आहेत, आपले जिल्ह्यातले उमेशदादा पाटील जिल्हाध्यक्ष आहेत, आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील आहेत, ते हे करतील. पण कुठेतरी एक मला विश्वास आहे की आपले पॅनलमधली मेजॉरिटी सगळीच निवडून आपले सगळे नाही.
आपले सगळेच उमेदवार निवडते, त्रिशंकू स्थिती होणारच नाही. काल आपण राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांना सोलापूरमध्ये सर्व उमेदवारांना घेऊन भेटला.
जी.
इतक्या धावपळीत आणि धकाधकीत अजितदादांना भेटण्याचं नेमकं कारण काय होतं किंवा अजितदादांनी काय सल्ला दिला?
कसं आपण जसं बघितलं असेल की आमचा प्रवेश झाला आणि लगेच एबी फॉर्म, निवडणुका लगेच लागल्या. पण मला वाटतं की आपले जे नेते आहेत, पक्षाचे नेते आहेत, त्यांना आपले सगळे उमेदवारांचा परिचय करून देणं हे महत्त्वाचं होतं असं आम्हाला डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेबांनी सांगितलं. आणि आदरणीय दादा अजितदादा पवार साहेब पण मला वाटतं कुठं ना कुठं तरी फॉलोअप घेत आहेत. त्यांना पण सगळ्यांना भेटून आनंद झाला. त्यांनी पण सगळ्यांना, आपल्या सगळ्या उमेदवारांना त्यांचे त्यांचे मतं विचारले, त्यांच्या प्रभागात काय कसं समस्या आहेत त्याची ते समजून घेतल्या.
समस्या काय आहेत?
काय प्रोग्रेस आहे आपली, काय स्टेजवर आपलं निवडणूक आहे आणि आपण कसं यश मिळवणार आहे ते त्यांच्याकडनं समजून घेतलं. आणि मला एवढ्या गडबडीत आदरणीय दादांनी आम्हाला वेळ दिला, आमच्याशी संवाद साधला, त्याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आणि एक वेगळीच एनर्जी सगळ्यांमध्ये आता आलेली आहे.
एकीकडं सत्तेतील भाजप आपला मित्रपक्ष आहे, त्यांच्याही प्रचाराचा धुरळा अकलूज नगर परिषदेनिमित्तानं अकलूजमध्ये उडताना आम्ही पाहतोय. पालकमंत्री जयकुमार गोरेंचं नुकतंच एक स्टेटमेंट आलं की अकलूजच्या अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी 300 कोटी मागा, बागेसाठी 15 कोटी मागा, ह्याच्यासाठी एवढे कोटी मागा, असं बोलत असताना दुसऱ्या बाजूला आम्हाला असं दिसतंय, आपला प्रचारातला मुद्दा की राज्याच्या तिजोरीच्या चाव्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवारांकडे आहेत. मग त्या तिजोरीच्या चाव्याचा अकलूजच्या विकासासाठी उपयोग होईल असं आपल्याला वाटतंय का आपल्या माध्यमातून?
हो, नक्कीच. आता आपण जसं बघत असाल, जे तिन्ही पक्ष मेन ह्या निवडणुकीत आहेत, त्यात एका बाजूला असं म्हटलं जातं की आम्ही सत्तेतले पक्ष आहोत, आम्हाला निधी आणता येईल, कोट्यांमध्ये पैसे आणता येतील. एकीकडे असं म्हटलं जातं की मोहिते पाटील कुटुंब आणि त्याच्यावर प्रेम करणारी ही जनता आहे, त्यामुळे जनतेची साथ आम्हाला असेल. मला आपल्याला सांगायला आवडेल की आपला पॅनल एक असा आहे की आपल्याला हे दोन्ही एकत्र मिळत आहे. मोहिते पाटील कुटुंब म्हणजे आदरणीय प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब आणि त्यांच्या म्हणजे आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेब यांचं नेतृत्व असल्यामुळे ह्या पॅनल ऑफकोर्स मोहिते पाटील फॅमिलीचं जे सदस्य आम्ही आहोत आणि त्यासोबतच आदरणीय अजितदादा पवार साहेबांचं नेतृत्व असल्यामुळे आपल्याला निधी सुद्धा मिळेल. तर मला वाटतं लोकांचं जे मनातल्या गोष्टी आहेत की बाबा आम्हाला आमचं प्रेम आहे ह्या परिवारावर, पण फक्त प्रेमाने पोट भरत नाही, तर आपल्याला निधीची पण गरज असते. तर त्यांना हे दोन मधनं चूज करायचं जी अडचण होती ती समस्या आपल्या पॅनलमुळे I think सुटलेली आहे.
आता आपण प्रचारामध्ये एवढी धांदलीत आहात, नेमकं अकलूजचं हे भयान वास्तव आपण आमच्यासमोर मांडलं. ज्या समस्या होत्या तशाच आहेत. ज्यावेळेस आपण ग्रामपंचायत सदस्य म्हणून कमी कालावधीत काम पाहिलं, त्यानंतर प्रशासक आला, मधला 3-4 वर्षाचा कालावधी गेला, परंतु त्या समस्या तशा नसून त्यापेक्षाही गंभीर स्वरूप त्या समस्यांनी धारण केलेलं असं आपण एका बाजूला सांगताय. मग आपल्या पुढे अकलूजच्या विकासाचं विजन काय असेल, भविष्यातलं अकलूज कसं असेल, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या माध्यमातून विकासाचं विजन काय पाहताय?
आता आपण ह्या स्टेजवर असं आपलं अकलूज आहे की आपण एका गावावरनं एका शहरात बदलत आहोत आणि हे करत असताना टाउन प्लॅनिंग हे खूप महत्त्वाचं असतं. आणि आम्ही खूप ठिकाणी असं बघितलं आहे की थोडा रस्ता केला आहे, पण मग परत त्यात पाईप लाईनचं काम करण्यासाठी परत तो सगळा उखडलेला आहे आणि ते तसंच ठेवलेलं आहे.
परत तो खोदलाय.
तर हे जेव्हा प्लॅनिंग नसतं तेव्हा ह्या अडचणी येतात. जेव्हा आपण एका भागाचा विकास करायचं म्हणत असतो त्यावेळेस पूर्वी म्हणजे काही काम सुरू करायच्या आधी त्याचं पूर्ण प्लॅन व्हायला पाहिजे की बरं आपल्याला इथं काय लागणार आहे, ड्रेनेज सिस्टम लागतं, पाण्याचे पाईप्स वेगळे असायला पाहिजेत, रस्ते नीट असायला पाहिजेत, ह्या रस्त्यावर जाता येताना लोकांना दिसण्यासाठी स्ट्रीट लाईट्स लागतात, ह्या सगळ्या गोष्टी. मग त्याच्यासाठी परत वायरिंग असते.
हो,
मग लोकांची घरं आहेत, खूप लोक असं म्हणतात की त्यांची पत्र्याची घरं आहेत, त्याच्यावरनं इलेक्ट्रिसिटीची लाईट जाते, एक नेहमी भीती असते त्यांच्या मनात.
धोका, भीती असते मनामध्ये.
तर ह्या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित प्लॅन केलं तर मग ही अडचण येणार नाही. आणि आपल्या पॅनलमधले सगळे एज्युकेटेड लोक असल्यामुळे हे प्लॅनिंग करण्याची सवय एक आपल्याला ऑलरेडी आहे. आणि जनसेवा संघटनामध्ये आम्ही काम करत असताना एक आम्हाला हे शिकवलेलंच आहे की काहीही करताना, काहीही कार्यक्रम करताना सगळ्या गोष्टींचा पहिला विचार करून मग त्याप्रमाणे नियोजन केलं जातं. सो I think हे करत असताना अकलूजचं जेव्हा आम्हाला जर आपण सगळ्यांनी संधी दिली आणि I think अकलूजची जनताला मी तेच आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की एकीकडे आपण भाजपचे आमदार खासदार निवडून दिलेत, आपण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षातले आमदार खासदार निवडून दिलेत, तर एक संधी आपण सर्वांनी ह्यावेळेस आम्हाला द्या. आदरणीय अजितदादा पवार साहेबांची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे, आमचं चिन्ह घड्याळ आहे, त्याच्या माध्यमातून आम्हाला एक संधी आपण विकास काय असतो हे करून दाखवण्याची द्या, असं मी सगळ्यांना विनंती.
वहिनी साहेब, माझा एक शेवटचा प्रश्न आपल्याला असा असेल की बऱ्याच वेळा आम्ही पाहतोय की आपल्या ज्या राजकीय निवडणुकीमधील ज्या लढती होत आहेत एकमेकांच्या विरोधात, त्यावेळेस देखील आपल्याला आपल्याच माणसांबरोबर, आपल्याच घरातील माणसांबरोबर सातत्यानं लढावं लागतंय. आणि त्यावेळेस काय असे इमोशनल काय क्रिएट होतं का, काय असं काय वाटतं त्यावेळेस?
नाही, आता कसं आहे, अकलूज हे सगळे अकलूजमधले नागरिक हे सगळे आमचे कुटुंबच आहे आणि एक कुटुंबासाठी लार्जर पिक्चर आपण बघत असताना सगळ्यांसाठी जेव्हा एक निर्णय घ्यायचा असतो तेव्हा कधी कधी होतं, म्हणजे ज्यांचे प्रिन्सिपल्स मॅच होत नाही, आपले काही मतं मॅच होत नाहीत, आपलं विजन मॅच होत नाही, मग मतभेद होत असते. पण शेवटी फायदा जेव्हा सगळ्यांचा होत असतो त्या दिशेने आपण चाललं पाहिजे. आणि I think सातत्याने जेव्हा आता एक हाती इतके वर्ष सत्ता होती, पण तरी सुद्धा हे तिसरं टर्म आहे की आम्ही एक पुढं पॅनल उभं केलेलं आहे. आणि ह्याचं कारण फक्त हेच आहे, कारण की आम्हाला जे बाबांनी, आमच्या सासऱ्यांनी, लोकनेते श्री प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांनी सांगितले की लोकांच्या माझी काळजी घ्या, जनतेची काळजी घ्या.
अकलूज हे आमचं कुटुंब आहे.
आणि अकलूज आपलं कुटुंब आहे, आपल्या लोकांसाठी तुम्ही लढत राहिलं पाहिजे. आणि त्यामुळे आम्हाला हे आम्ही करत आलो आहोत. आणि कारण की आजही जसं आपण बोललो की लोकांना मूलभूत सुविधा मिळत नाही, त्यांचा अधिकार मिळत नाही, तर त्यासाठी ही आमची लढाई आहे, लोकांच्यासाठी, लोकांच्या हितासाठी, लोकांच्या विकासासाठी. आणि त्यावेळेस जेव्हा आपल्याला काही कठीण निर्णय घ्यावे लागतात ते करावे लागतात.
तर या होत्या महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार राज्यमंत्री लोकनेते प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या सुनबाई व डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या अर्धांगिनी. त्यांनी असं सांगितलं की जनसेवा संघटना आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे दोन्ही गट एकत्र आल्यामुळे किंवा या दोघांची ताकद एक झाल्यामुळे अकलूज नगर परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता नक्कीच येणार. मग समोरचे उमेदवार जरी घरातले असतील किंवा काही इमोशनल अटॅचमेंट असतील, त्या अकलूजच्या आमच्या कुटुंबासाठी आम्हाला त्या मनावर दगड ठेवून, त्या बाजूला ठेवून अकलूजच्या कुटुंबाची आम्ही 100% काळजी घेऊ. ही शिकवण आमच्या सासरे लोकनेते प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांनी दिली आणि त्यांच्या शिकवणीवर आम्ही पाऊल ठेवून पुढे अकलूजच्या विकासामध्ये 100% हातभार लावू. व्हिडिओ जर्नलिस्ट सूरज कौलगेसह मी निनाद पाटील, अकलूज.